नमस्कार. छत्रपती संभाजी महाराजांचे जीवनचरित्र. पूर्ण नाव छत्रपती संभाजी महाराज. जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न, पुरंदर किल्ला, महाराष्ट्र. आणि आता त्यांचे पालक म्हणजेच वडिलांचे नाव छत्रपती शिवाजी महाराज, आईचे नाव सईबाई, पत्नी त्यांच्या येसुबाई, मुलगा छत्रपती शाहू महाराज. बालपण. संभाजी महाराज लहानपणापासूनच कुशाग्र बुद्धीचे होते. त्यांना मराठी, संस्कृत, फारसी आदी अनेक अशा भाषा अवगत होत्या. वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी त्यांना मोगलांच्या दरबारात पाठवले गेले होते, जिथे त्यांनी राजनैतिक डावपेच आत्मसात केले. आणि तुम्ही जर व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला आपले नवनवीन व्हिडिओ दररोज बघायला मिळणार आहेत. आता पुढे बघायचं तर राज्यकारभार आणि त्यांचा पराक्रम. संभाजी महाराज हे छत्रपती शिवाजी महाराजानंतरचे आपले मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती महाराज झालेले आहेत. तर त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी अनेक गड जिंकले आणि अनेक पराक्रमी युद्धे त्यांनी केलेली आहेत. जसं की आता त्यांचा नवीन चित्रपट छावा त्याच्यावर आधारित आहे. तर त्याच्यामध्ये दाखवल्याप्रमाणे अगदी सोळाशे एक्क्याऐंशी साली सिंहासनारोहण झाल्यानंतर त्यांनी मराठा साम्राज्याचे रक्षण करण्यासाठी प्रखर अशा लढाया केल्या, ज्या त्या मूवीमध्ये दाखवल्या गेलेल्या आहेत. त्यांचे प्रमुख शत्रू म्हणजेच प्रमुख शत्रू मोगल सम्राट औरंगजेब, पोर्तुगीज, इंग्रज आणि सिद्धी देखील होते. त्यांनी अनेक महत्त्वाच्या अशा लढाया जिंकून मराठा साम्राज्याची ताकद वाढवली. त्यांचा मृत्यू हा अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी औरंगजेबाने त्यांना कैद करून क्रूरपणे ठार केले. त्यांना काय म्हटले जाते तर त्यांना त्यामुळेच संभाजी महाराजांना एक नाव दिलेले आहे, जसे की धर्मवीर हे बिरुद दिले जाते, कारण त्यांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये हिंदू धर्माचा त्याग केला नाही आणि मोगलांच्या ते तावडीमध्ये असतानासुद्धा त्यांच्या अत्याचारासमोर ते अजिबात झुकलेले नाही आहे आणि त्यांनी आपले पराक्रमावरती धर्मवीर हे नाव त्यांनी दाखवून दिले. त्यांचे जीवन त्याग, शौर्य आणि निष्ठेचे प्रतीक आहे. त्यामुळे मराठा समाजामध्ये आजही ते एक महत्त्वाचे प्रेरणास्थान मानले जाते. श्री स्वामी समर्थ.